दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
डॉक्टर चोरडियाला अटक झालीच पाहिजे. जीवन हॉस्पिटल गुन्हा दाखल झालाच पाहिजे. जीवन हॉस्पिटल गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
जीवन हॉस्पिटल मालेगाव येथील डॉक्टर विलास चोरडिया यांच्याकडून झालेल्या बेजबाबदार उपचारांमुळे तालुक्यातील मौजे झोडगे येथील रुग्ण दत्तू धोंडू थोरकर यांच्यावर पाय तोडण्याची वेळ आली आहे. हमाली करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या थोरकर यांच्यावर चुकीच्या पद्धतीने तार टाकण्यात आल्याने 2 वेळा ऑपरेशन करूनही त्रास कमी झाला नाही आणि अखेर गंभीर परिस्थिती निर्माण झाली. या उपचारासाठी त्यांनी सुमारे 1 लाख रुपयांचा खर्च केला असून त्यांच्या पत्नीनेही याच दवाखान्यात उपचार घेतले होते, पण त्यांनाही त्रास सोसावा लागला. हॉस्पिटलकडून आर्थिक शोषण करण्यात आले असून वैद्यकीय दुर्लक्षामुळे जखम ओली असतानाही योग्य काळजी घेतली गेली नाही. नंतर धुळे येथील डॉक्टर राजेश पाटील यांच्याकडे उपचार घेतले असता रिपोर्टमध्ये स्पष्ट झालं की डॉक्टर चोरडिया यांचे ऑपरेशन चुकीचे होते. या प्रकरणावर लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक शेखर बाळासाहेब पगार यांनी चोरडिया या डॉक्टरवर तात्काळ कार्यवाहीची मागणी प्रशासनाकडे केली आहे. त्यांनी इशारा दिलाय की जर 10 दिवसात कारवाई झाली नाही तर थोरकर परिवारासह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडले जाईल.
विषय असा आहे की झोडगे गावातील जे दत्तू थोरकर आहेत यांचा उपचार हा जीवन हॉस्पिटलमध्ये चालू होता. जीवन हॉस्पिटलचे जे डॉक्टर आहेत चोरडिया यांनी 2 वेळेस त्यांच्या पायाचं ऑपरेशन केलं. त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांचं देखील तिथंच ऑपरेशन झालं आणि ज्यावेळेस ऑपरेशन झाल्यानंतर त्यांनी डॉक्टरांनी लाख 1.5 लाख रुपये घेऊन त्यांना घरी काढून दिला, सांगितलं की तुम्हाला आता काहीच करायची गरज नाही. परंतु त्या दुसऱ्या दिवसापासून त्यांना प्रचंड वेदना होत होत्या, प्रचंड त्रास होत होता. त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की काहीतरी वेगळा प्रकार आहे. शेवटी त्यांच्या परिवाराने धुळे येथील राजेश पाटीलच्या दवाखान्यात नेलं. ज्यावेळेस राजेश पाटीलने जेव्हा रिपोर्ट मागवले त्या रिपोर्टमध्ये तपशील असा दाखवले की यांनी जो उपचार केलेला आहे हा उपचार चुकीच्या पद्धतीचा आहे. आज अक्षरशः दत्तूभाऊ जे आज हमाली करून आपलं पोट भरतायत, आज शेवटी त्यांचा पाय तोडण्याची वेळ आलेली. ही कोणामुळे? जे जीवन हॉस्पिटलचे डॉक्टर आहेत चोरडे यांच्यामुळे आज ही वेळ आलेली आहे. म्हणून माझी शासन आणि प्रशासन आणि संबंधित खात्याला नम्र विनंती आहे की अशा मुजोर डॉक्टरवर गुन्हा दाखल करून त्याला अटक झाली पाहिजे आणि त्याच्या दवाखान्याचे रजिस्ट्रेशन सुद्धा रद्द करण्यात यावं. अन्यथा आम्ही जिल्हाधिकारीच्या कार्यालयात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
मी प्रवीण टोके. ज्याप्रमाणे दत्तू जाधव साहेब यांच्यावर जीवन हॉस्पिटल व डॉक्टर चोरडियाकडून ज्या प्रकारे अन्याय झाला आहे, त्यांच्या आज कारण नसताना पाय तोडण्याची वेळ आली, त्यांच्या परिवारावर आज उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याचप्रमाणे मालेगावमध्ये ज्या हॉस्पिटलमध्ये ज्या शासकीय योजना राबवल्या जातात त्या योजनांमध्ये नातेवाईकांकडून देखील पैसे घेतले जातात आणि <clears throat> योजनेचे पण पैसे घेतले जातात. तर हा प्रकार कुठेतरी थांबवला पाहिजे अशी आमची विनंती आहे आणि सदर घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव मुकेश जाधव. माझे वडील जीवन हॉस्पिटलला ॲडमिट होते, तर एक महिन्यापासून ॲडमिट होते. डॉक्टरांनी फक्त सांगितलं हो म्हणे तुमचा इलाज सक्सेस होऊन जाईल म्हणे. महिन्यानंतर आम्ही घरी आणलं. 2 दिवस आम्ही घरी ठेवलं, त्रास व्हायला लागला. आम्ही धुळ्याला गेलो राजेश पाटील सरांकडे. त्यांनी सांगितलं की तुमचा उपचार पूर्ण महिन्याभर पूर्ण तुमची लूटमार झालेली आहे, तुमचा उपचार चुकीचा झालेला आहे. त्यांनी असं दर्शवून दिलं की आता तुमचा पाय काढावा लागेल म्हणे.
हा प्रकार म्हणजे ग्रामीण भागातील गरीब रुग्णांवर होत असलेला वैद्यकीय अत्याचाराचा जळजळीत नमुना आहे. दोषी डॉक्टर आणि हॉस्पिटलवर कठोर कार्यवाही झालीच पाहिजे अशी ठाम मागणी यावेळी करण्यात येते. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.